संत्र्यापेक्षा 7 पट व्हिटॅमिन सी, पालकच्या भाजीपेक्षा जास्त लोह आणि दुधापेक्षा तिप्पट कॅल्शियम असणारी भाजी म्हणजे shevgyachya panachi bhaji. कृष्ण जन्माष्टमी म्हटलं की कोकणातल्या घराघरांमध्ये जी भाजी केली जाते ती म्हणजे shevgyachya panachi bhaji. या शेवग्याच्या पानांच्या भाजीचे फायदे आज आपण जाणून घेणार आहोत. इंद्रप्रस्थ अपोलो हॉस्पिटल, नवी दिल्ली येथील पोषण तज्ज्ञ कनिका नारंग यांनी the Indian एक्सप्रेसला दिलेल्या माहितीनुसार शेवग्याच्या पानांमध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी यांसारखे पोषण घटक आढळतात. ही पोषक तत्वे दृष्टी, हाडांचे आरोग्य, रोगप्रतिकार शक्ती तसेच रक्तातील ऑक्सिजनची पातळी वाढवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावतात. या शेवग्याचे आणखी काय फायदे असतात, शेवगा खाताना काय काळजी घ्यायची हे आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी स्नेहा कासुर्डे, Loksatta लाईव्हमध्ये आपलं खूप खूप स्वागत. शेवग्यामधील व्हिटॅमिन सी रोगप्रतिकार शक्ती वाढवते तसेच आजारांशी लढण्यासाठी मदत करते. शेवग्यामध्ये क्वेर्सेटिन, क्लोरोजेनिक ॲसिड आणि बीटा कॅरोटीन यांसारखे अँटीऑक्सिडंट असतात. हे ऑक्सिडेटिव्ह तणावाचा सामना करतात, जळजळ कमी करतात आणि पेशींचे नुकसान होण्यापासून संरक्षण करतात. त्यामुळे हृदयविकाराचा झटका आणि रक्तदाब यांसारख्या आजारांचा धोका कमी होतो. शेवग्यामध्ये कमी कॅलरी असल्यामुळे पोषण पुरवून वारंवार लागणारी भूक कमी करण्यास याची मदत होते. शिवाय यातील फायबर पचनास विलंब करण्यासाठी उपयुक्त ठरते. शेवग्याच्या पानातील आयसोथिओसायनेट्स नावाचे नैसर्गिक अँटीऑक्सिडंट रक्तातील साखरेची पातळी स्थिर करतात. ऑक्सिडेटिव्ह नुकसानापासून संरक्षण करणाऱ्या पॉलिफेनॉलमुळे यकृताच्या पेशींच्या दुरुस्तीलाही ही भाजी गती देते व यकृतातील प्रथिनांची पातळी देखील वाढवते. आता आपण पाहूया शेवग्याचे सेवन करताना काय लक्षात ठेवावे. दिवसातून दोनदा तुमच्या आहारात शेवग्याचा समावेश करता येईल. प्रत्येक वेळी एक चमचा शेवग्याची पावडर किंवा एक मूठभर शेवग्याची पाने खाणे पुरेसे ठरते. या प्रमाणाच्या प्रत्येक सर्विंगमध्ये साधारण 35 कॅलरीज असतात. त्यानुसार आपण आपल्या आहारातील अन्य घटकांची निवड करू शकता. शेवग्याची पानं ही सर्वसाधारणपणे सेवनासाठी सुरक्षित असली तरी गर्भवती किंवा स्तनपान देणाऱ्या महिलांनी त्यांचा आहारात समावेश करण्यापूर्वी त्यांच्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच या भाजीची काही स्पेशल रेसिपी किंवा ट्रिक तुमच्याकडे असेल तर ती आम्हाला अन्य सबस्क्रायबर्सला वाचायला नक्की आवडेल. त्यामुळे नक्की कमेंट करा, शेअर करा आणि पाहत राहा Loksatta लाईव्ह.